आता जसं तुम्ही म्हणालात की अनेक महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, यांच्या निवडणुका झालेल्या आहेत, 3 वर्ष झाले. म्हणजे एकूण पंचायत राज पद्धतीचा हा संकोच होतोय. एका अर्थी प्रशासक ठेवलेला आहे, पालकमंत्री मालकमंत्री झालेले आहेत, ही परिस्थिती आहे.
ॲब्सोल्यूट 10%.
मग मी जर या गोष्टीचं पालन करत असेल की ही गोष्टला माझी संमती असेल, तर मला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो हे माझे आदर्श असं म्हणण्याचा.
यशवंतराव चव्हाणांचा इथे कुठे नातं गोतं पण नाही तुमचं, कारण का यशवंतराव चव्हाणांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलंय की मी जेव्हा हेडगेवारांना भेटलो आणि त्यांच्याशी संवाद साधला तेव्हाच मला कळलं की एका विशिष्ट हेतूने एका विशिष्ट समाजापुरतं मर्यादित ह्यांचं राजकारण आहे, ह्यांचं राजकारण सर्वसमावेशक नाही, त्यामुळे ह्यांच्याबरोबर आपलं जमणारच नाही. त्याच्यानंतर मी परत कधी त्यांच्याशी बोलायलाही गेलो नाही, असं यशवंतराव चव्हाणांनी लिहून ठेवलं आहे. हे माझे शब्द नाही आहेत.